रेल्वे प्रशासनाविरोधात प्रवासी संघटना आक्रमक झालेत. सततचे विलंब, रेल्वे समस्या या विरोधात सर्व रेल्वे प्रवासी संघटना 22 ऑगस्टला सफेद कपड्यावर काळ्या फिती लावून प्रवास करत रेल्वे प्रशासनाचा निषेध करणार आहेत. नेमक्या कार्यालयीन वेळेमध्ये रेल्वे सेवा दररोज धीम्या गतीने धावत असल्यानं प्रवाशांना समस्यांना सामोरे जावं लागत आहे. तसंच रेल्वे प्रवासादरम्यान मृत्यूच्या संख्येतही मोठी वाढ झालेली आहे.
पहले तो हम देखते थे कि फास्ट ट्रेन तो लेट होती ही थी, अब तो स्लो ट्रेन भी लेट होने लग गई है। जैसे कि मैं अभी ट्रैवल करके आ रहा हूँ तो एक स्लो ट्रेन भी लेट थी 18 मिनट कुछ। तो फास्ट ट्रेन ऑलरेडी लेट होती है, उसके वजह से फिर स्लो ट्रेन भी लेट होती है, तो वैसे पब्लिक को बहुत प्रॉब्लम फेस करना पड़ता है।
रोज सकाळी 8:14ची डोंबिवलीतली लोकल तुम्ही कधी येऊन बघा, खचाखच भरलेली असते डोंबिवलीतच. पुढच्या प्रवाशांना तर चढायची देखील जागा नसते. आम्ही आतापर्यंत किंवा तुम्ही वर्तमानपत्रात वाचलं असेल की डोंबिवली आणि दिव्याच्यामध्ये किती लोकांचा जीव गेलेला आहे लोकलच्या प्रवासामध्ये पडून. तर ही जी संघटना जिथे आंदोलन करते हे आंदोलन मला वाटतं की स्थानिक पातळीवर होऊ नये, हे आंदोलन राष्ट्रीय पातळीवर व्हायला पाहिजे आणि हे रेल्वे मंत्र्यापर्यंत पोचायला पाहिजे.
मी कल्याणला राहतो आणि तिथून यायचं जायचं म्हणजे ते रोजचाच प्रॉब्लेम आहे आणि कधी टायमावर गाडी नसते. ते ऑफिसचा वेगळा गोंधळ, तिकडचा वेगळा गोंधळ, सगळीकडे गोंधळच असतो. ते नक्कीच करायला लागणार आहे.
जे Mumbai मधले जे महत्त्वाचे प्रकल्प, जसे 5वा 6वा ट्रॅक झाला, कळवा ऐरोली लिंक सारखे महत्त्वाचे प्रकल्प सुद्धा अनेक वर्ष रखडवलेले आहेत. MRVC असून सुद्धा जर असेच प्रकल्प रखडणार असतील तर रेल्वे प्रवाशांचे हाल संपणार कधी? त्यासाठीच आम्ही आंदोलन करतोय. आम्ही सगळ्या प्रवाशांना आवाहन करतोय की त्यांनी सुद्धा 22 ऑगस्ट रोजी सफेद कपडे घालून या आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांना पाठिंबा द्याव्यात.